नितेश राणे संपूर्ण महाराष्ट्रभर हिंदुत्वाची भूमिका घेऊन फिरण्याचा प्रयत्न करतायत आणि खरं त्यांनी राजकारणासाठी फिरतात हे काल उघड झाले. त्यांचाच पक्षाचा कार्यकर्ता ज्याने आपल्या देशाच्या विरोधात स्टेटस ठेवलं होतं आणि तो त्यांचा कार्यकर्ता होता हे आम्ही सिद्ध केलं आणि त्यानंतर सकाळी त्याच्या विरोधात आंदोलन झालं आणि संध्याकाळी त्याच्या विरोधातले गुण त्याच्या विरोधात त्यालाच घेऊन पोलीस स्टेशनला जा जाण्याचं काम नितेश राणे यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे हे फक्त राजकारण करतात. आपल्यावर आले तर तो मुस्लिम देश अभिमानी आणि आपल्यावर नसला तर तो देश द्रोही अशी जी भूमिका असते त्याचा पर्दाफाश आम्ही काल केलेला आहे. आणि लवकरच ज्या खरं तर सगळेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातले मुस्लिम असून दे ते असे देशप्रेमी आहेत, परंतु असं कोण ह्यांचाच कार्यकर्ता अशा भूमिका घेतात आणि लोकांमध्ये ते निर्माणाचा कार्यक्रम मुद मुद्दाम करतात की असा प्रश्न आता कालच्या त्या सलमान ह्याच्या निमित्ताने सलमान शेखच्या निमित्ताने दिसून आलेला आहे की हेच खरं तर हे गुन्हे करण्यासाठी किंवा वातावरण अशांत करण्यासाठी भाजपचेच कार्यकर्ते मदत करतात काय आणि त्यांना पडद्यामागून नितेश राणेचा सपोर्ट आहे की काय. कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किती वातावरण केलं तरी ते वातावरण एकमेकांमध्ये द्वेष निर्माण होत नाही आणि त्यामुळे आपले कार्यकर्ते घेऊन हा द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करतात की ह्याच्या संदर्भात आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांना भेटणार आहोत आणि जिल्हा पोलीस प्रमुखांना ह्याची चौकशी करण्याची मागणी या ठिकाणी करणार आहोत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.